अहो अहो बघताय काय, चला ना मी दाखवते तुम्हाला रेसिपी. तर मी आहे Shilpa Dalvi, Yummy in the म Tummy या मराठी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर मी जे बनवलं ना ते रवा आणि बटाट्याचं क्रिस्पी स्नॅक्स आहे, जे आपण चहाबरोबर पण खाऊ शकतो. बघा किती छान आवाज येत आहे याचा. तर फक्त एक वाटी रवा घ्या आणि मी तीन बटाटे आणि एक वाटी रवा घेतला आहे आणि इतकं उत्कृष्ट स्नॅक्स होतो. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच दाखवणार आहे. तर चला आपण जाऊया, व्हिडिओ पाहूया. तर इथे मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे, ज्या वाटीने आपण रवा घेणार आहे. तर मी त्याच वाटीने एक वाटी रवा घेतला आणि दोन वाटी पाणी. पाण्यामध्ये मी ओवा टाकला आणि मीठ टाकले आणि दोन चमचे तेल टाकले. आता या पाण्याला आपण व्यवस्थित उकळी येऊन द्यायची. थोडीशी उकळी आली की याच्यामध्ये आपण आपला जो एक वाटी रवा आहे तो आपण याच्यामध्ये टाकायचा आणि छान हे मंद आचेवर आपण हे व्यवस्थित पिठूळ करून घ्यायचं. म्हणजे जसं ते आपण पीठ मळ मळल्यावर कसं त्याचा डो होतो तसं. जर तुम्हाला एकदम सुक्कं वाटत असेल तर त्यात तुम्ही थोडं थोडं पाणी घालू शकता, पण लक्षात ठेवा पाणी जास्त झालं नाही पाहिजे. आपण जसं पीठ मळतो त्याप्रमाणेच ते पाणी झालं पाहिजे. आता आपण हे पाहिलं, आपण हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. जे आपला रवा आहे तो व्यवस्थित पिठासारखा झाला पाहिजे, बॉन्ड झाला पाहिजे त्याचा. आणि तुम्ही बघू शकता आता हे झालेलं आहे. आता हे मी एका परातीमध्ये काढून घेते आणि थोडंसं थंड व्हायला ठेवते हे जे आपण मिश्रण केलेलं आहे ते. आता याच्यासाठी आपण जे बनवणार आहोत आतमध्ये स्टफिंग, तर त्याच्यासाठी मी धणे आहे ना, हे दोन चमचे धणे मी कुटले आहेत थोडेसे आणि एक चमचे जिरा जिरा असं घेतलेलं आहे तेलामध्ये. त्याला चांगलं आपण फ्राय करायचं. आणि मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते स्मॅश करून घेतले आणि हे त्याच्यामध्ये टाकून थोडंसं आपण ते मिक्स करूया त्याच्यामध्ये व्यवस्थित. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण पुढील काही अजून जिन्नस ॲड करणार आहोत. तर याच्यामध्ये आता मी प्रथम टाकत आहे मीठ टाकत आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्याच्यानंतर मी जरा चटपटीत होण्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून. आणि हो, मेन इन्ग्रेडियंट आहे इथे चाट मसाला. चाट मसाल्याने खूप छान चव लागते. त्याच्यानंतर कसुरी मेथी आपल्याकडे असतेच, नसेल तरीही चालेल, ऑप्शनल आहे, तीही मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे पण हे जे टाकलेलं आहे ना ते मी व्यवस्थित पहिला मिश्रण करून घेते. आता यानंतर याच्यामध्ये मी लाल तिखट टाकणार आहे, त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकणार आहे आणि हे पण व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी सगळ्यात लास्टला टाकणार आहे कोथिंबीर बारीक चिरून धुवून. ओके, आता हे आपलं जे आतलं स्टफिंग आहे ते रेडी आहे. जर तुमच्याकडे लिंबू असेल तर थोडासा लिंबू पिळेला तरीही चालेल, नो प्रॉब्लेम नसेल तरी. आता हे आपलं मिश्रण झालेलं आहे, आपण थंड करायला ठेवूया. आता हे मिश्रण जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत आपण वेगळं दुसरं जे आपलं रव्याचं आपण जे थंड व्हायला ठेवलं आहे त्याच्याकडे वळूया. तर आता मी ते रवाचं जे आहे आता आपण ते थंड व्हायला ठेवल्यामुळे थोडंसं ते रवा आहे म्हणून तो सुकतो. तर आपल्याला ते थोडंसं आपल्या हातावर पाणी घ्यायचं आहे आणि पाणी शिंपडून ते पुन्हा एकदा व्यवस्थित ते मिश्रण करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला चांगला मऊसूदपणा आला पाहिजे अशा रीतीने ते करायचं आहे. पाणी जास्त घेऊ नका, नाहीतर त्याचं पीठ पीठ होईल. तर अशा प्रकारे हा गोळा आता मी तयार केलेला आहे. आता याच गोळ्याचे मी याच्यामध्येच मी जेवढे छोटे छोटे गोळे होतील तसे मी गोळे करून ठेवते. तर मी तुम्हाला दाखवते पुढे काय करायचं ते. अशा प्रकारे आपण जसं चपातीला करतो तशा प्रकारे गोळे करून घ्यायचे आहेत. ओके, तर आता ह्या एका वाटी रव्यामध्ये माझ्याकडे हे एवढे पाच गोळे झालेले आहेत. आता आपण याला पीठ पीठ लावायचं नाही आहे, आपल्याला हेच लाटून घ्यायचं आहे, पण पीठ नाही लावायचं, तर तेलावर लाटायचे आहे. ओके, अलगद लाटायची आहे. आकार कसाही आला तरीही चालेल. आता आपण याच्या कडा कापून घेऊया आणि याला मी ना थोडासा स्क्वेअर आकार देते, कारण मला पॉकेट्स बनवायचे आहेत. तर अशा प्रकारे मी हा स्क्वेअरमध्ये पण थोडी सॉरी थोडासा हा स्क्वेअर चुकला, तर याच्यामध्ये पण मी चार स्क्वेअर केलेले आहेत. आता हे मी उचलल्यावर तुम्ही बघा हे खाली पडत नाही, म्हणजे आपला रवा जो आहे तो व्यवस्थित शिजला गेलेला आहे, नाही तुटलं तुटत नाही आहे ते. याचाच अर्थ हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. ओके, तर आता आपण पॉकेट्स बनवायला चालू करूया. आपण जे मिश्रण केलेलं बटाट्याचं ते थंड झालं. आता मी छोटंसं त्याचा बॉल बनवला, तो त्या एका स्क्वेअरच्या मधोमध ठेवला. आता ज्या ट्रा कडा आहे, कॉर्नर्स आहेत त्याच्या, त्या दोन कॉर्नर्स एकमेकांना जोडायचे आहे आणि अपोजिट साईडच्या दोन कॉर्नर्सही एकमेकांना जोडायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता हा झालेला आहे पॉकेट तयार. आता थोडं आपण पिंच करून ते जॉईन करायचं, म्हणजे ते व्यवस्थित त्याचं बाहेर येणार नाही सारण बटाट्याचं. ओके, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारेच आपल्याला हे पॉकेट्स करायचे आहेत. तुम्ही तुमच्या मताने वेगळे वेगळे आकारही देऊ शकता, नो प्रॉब्लेम. आता हे मी पॉकेट्स तयार केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता असं पिंच करून व्यवस्थित आपण हलक्या हाताने त्याला बंद करून घ्यायचं आहे. आता हे आपले चार रेडी झालेत. तर आता इथून पुढचे पण मी पटापट रेडी करते. आणि आता इथे मी ना थोडेसे बॉल्स पण करून बघितले, तर बॉल्स पण खूप छान होतात. म्हणजे आपण जसं मोदकाला करतो तसं टाकायचं, फक्त आपण गोल आकार द्यायचा त्याला. आणि आता आपण काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं. ओके, पाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे मैदा थोडासा. कोटिंग आपल्याला करायचे आहे. मीठ टाकलं मी आणि याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं व्यवस्थित सगळं. याचं जे आहे ते जास्त पातळही नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे. ओके, तर मीडियम झालं पाहिजे. म्हणजे जे आपण चिली फ्लेक्स टाकलं आहे ना ते व्यवस्थित हात आपण हात जेव्हा वरती करतो तर ते आपल्या हाताला चिकटतं काय एवढं आपल्याला बघित बघून ते झालं पाहिजे मिश्रण. आता मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे, तर मी गॅस आता मी हे जे आहे ते मीडियम टू लो फ्लेमवरच करायचं आहे. याला मी आता तेलामध्ये कोट क सॉरी याला मी मैद्याच्या आपल्या मिश्रणामध्ये कोट केलं आणि व्यवस्थित अलगद सोडा. मी चमच्याने सोडत आहे कोट करून. ओके, तर मीडियम टू लो फ्लेमवरच हे व्यवस्थित होऊन द्यायचं. छान गोल्डन ब्राऊन कलर आला की समजायचं आपले पॉकेट्स रेडी झालेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता खूप छान तेलकट अजिबात होत नाहीत, खूप छान होतात. स्नॅक्ससाठी चांगला आहे आपल्या संध्याकाळच्या किंवा मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही हे करून देऊ शकता. अगदी एक कप रवा आहे त्याच्यापासून इतकं भरपूर क्वांटिटीमध्ये ह्या गोष्टी होतात. जर आपल्याला चटकपटक खायचं असेल, चटरपटर खायचं असेल तर त्याच्यासाठी खूपच चांगला ऑप्शन आहे हा.
किती छान झालेला आहे, तुम्ही कलर पण बघू शकता, सुंदर कलर आहे याचा. आणि आता मी बाकीचे पण पटापट करून घेते, तुम्हाला दाखवते. फास्ट फॉरवर्डमध्ये करते मी पटापट. टाकताना काळजी घ्या, अंगावर तेल उडणार नाही याची. आता हे मी जे बॉल केलेले आहेत ना ते पण तुम्हाला दाखवते टाकून, किती सुंदर होतात ते बॉल्स जे केलेत ना, तर तुम्ही तसंही करू शकता, खूप छान होतात. हे बघा बॉल्स टाकले मी, मस्त कलरही आलेला आणि आकार पण खूप छान आलेला त्याचा पण. तर आपलं हे सर्व स्नॅक्स रेडी आहे आणि मस्त आता आम्ही चहाबरोबर याचा आस्वाद घेतो, सॉसबरोबर खूप सुंदर लागतात, तुम्ही नक्की करून बघा. बघा हे किती त्याचं आवरण इतकं छान आलेलं आहे ना, आणि ऑइलीही तुम्हाला कुठेच एवढं ऑइलीही ते म्हणजे ऑइल आपलं ते खातच नाही जास्त. आणि कसं वाटलं तुम्हाला हा स्नॅक्सचा प्रकार? तर तुम्हाला जर हा स्नॅक्सचा प प्रकार आवडला असेल तर तुम्ही नक्की घरी करून बघा, केल्यावर मला कमेंट करा. आणि व्हिडिओ माझा आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला म्हणजेच आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन नवीन व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. Thank you तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. God bless you.